मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सर्वात स्वस्त असणारा एक सुंदर प्लॉट पाहणार आहोत. लो बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आज फक्त तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तर चला आजच्या आपण या सुंदर अशा लो बजेट प्रॉपर्टीला भेट देऊया. मित्रांनो, तुम्ही सर्वात स्वस्त आणि स्वस्तात स्वस्त जमीन शोधत असाल तर ही जमीन फक्त तुमच्यासाठी आहे. आजची आपली प्रॉपर्टी आंबा लागवड, काजू लागवड, बांबू लागवड यासाठी उपयुक्त असलेली पूर्ण प्युअर मातीची आणि डांबरी रस्ता टच असलेली आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी संगमेश्वर तालुक्यात असून आपल्या मुख्य बाजारपेठेपासून म्हणजेच देवरुख बाजारपेठेपासून आपली ही प्रॉपर्टी फक्त तेरा किलोमीटर अंतरावरती आहे. आजची आपली ही प्रॉपर्टी डोंगर उताराची म्हणजेच थोडी टेबल थोडी उतार अशी असलेली ही प्रॉपर्टी आहे. टोटल प्रॉपर्टी आपली ही चौऱ्याहत्तर एकर असून पूर्णच्या पूर्ण मातीची ही प्रॉपर्टी आहे. तुम्ही पाहू शकता समोर पूर्णच्या पूर्ण तुम्हाला सह्याद्री पर्वतांच्या रांगा या ठिकाणी पाहायला मिळतील. सह्याद्रीच्या कुशीत बसलेल्या निसर्गाने नटलेल्या एका सुंदर गावामध्ये ही आजची आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी पाहिलात तर तुम्हाला आपल्या प्लॉटपासून पूर्ण कोकणी निसर्गाचा हा व्ह्यू पाहायला मिळतो. आजची आपली प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण शेतीची प्रॉपर्टी असल्यामुळे आणि ही पूर्ण प्रॉपर्टी टायटल क्लिअर असलेली वर्ग एकची आजची प्रॉपर्टी आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून वाडी वस्तीचा विचार केला तर ती वाडी वस्ती फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीच्या ह्या परिसरात काही ठिकाणी मस्त असं डेव्हलपिंग करून काही लोकांनी ह्या ठिकाणी आंबा, काजू यांची लागवड केली आहे. पूर्ण डांबरी रस्ता टच असलेली ही आजची सुंदर अशी प्रॉपर्टी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि लो बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कमी बजेटची जर प्रॉपर्टी शोधत असाल तर तुम्ही या नक्की प्रॉपर्टीला व्हिजिट करा. आजची आपली प्रॉपर्टी कोल्हापूर शहरापासून फक्त शंभर किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच आपल्या या ठिकाणावरून मुंबई पुणे ही तीनशे किलोमीटरच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आजच्या आपल्या प्रॉपर्टीला लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर ते पूर्ण त्या वाडी वस्तीमधून आपल्याला घ्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ज्या गोष्टीची आतुरता लागली आहे ती म्हणजे प्राईज. तर आजच्या ह्या प्रॉपर्टीची किंमत प्रति एकर एक लाख पंधरा हजार रुपये या ठिकाणी सांगितली आहे. तर लो बजेटमध्ये आजची आपली ही प्रॉपर्टी म्हणजे चीप रेटमध्ये आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मुख्यतः या आपल्या प्लॉटमध्ये आंबा, काजू, बांबू अशा प्रकारची लागवड आपल्या या प्लॉटमध्ये तुम्हाला सहजरित्या करता येणार आहे. पूर्ण मातीचा डांबरी रस्ता टच असलेला आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला स्वस्त दरामध्ये मिळून जात आहे. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, आजचा आपला प्लॉट हा नॉर्मल डोंगर उताराचा हा भाग आहे, म्हणजे थोडासा उतार, थोडा टेबल, थोडा उतार असा स्टेप बाय स्टेपचा असलेला आजचा आपला प्लॉट आहे आणि प्युअर मातीचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, लो बजेटमध्ये तुम्हाला जर मोठा प्लॉट पाहिजे असेल तर हा प्लॉट नक्की तुमच्यासाठी आहे. चौऱ्याहत्तर एकरचा प्लॉट घेऊन आलो आहोत फक्त आणि फक्त एक लाख पंधरा हजार रुपये प्रति एकर या दराने. तर मित्रांनो, वेळ घालू नका, अशा लो बजेटच्या प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यासाठी आपली बुकिंग लवकरात लवकर आमच्याकडे करा. सुंदर लो बजेटमध्ये असलेली आजची ही प्रॉपर्टी तुम्ही येऊन व्हिजिट द्या, याचे पेपर व्हेरीफाय करा आणि आवडल्यास आमच्याकडून ती खरेदी करा. तर मित्रांनो, अशा नवनवीन प्रॉपर्टीज, कोऱ्या आणि सुंदर प्रॉपर्टीज पाहण्यासाठी आपले हक्काचे चॅनल म्हणजेच konkanighar हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असल्यास ते लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर आणि नवीन प्रॉपर्टी पाहता येतील आणि ते आवडल्यास त्यांना तेही आमच्याकडून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, घर बसल्या आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन नवीन प्रॉपर्टी पहा, येऊन आमच्याकडून त्या व्हिजिट करा आणि konkanighar हे तुम्हाला सर्व सर्व व्यवहार हे पारदर्शकतेने पूर्ण करून दिली याची पूर्ण खात्री देते. तसेच मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अशा सुंदर प्रॉपर्टी नक्कीच तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन आणि तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तेही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.